नमस्कार, मी कवी गणेश महादेव औरंगे, श्रीगोंदा. मी आपणासमोर माझे तूच माझा यारा हे गीत सादर करीत आहे. तूच माझा यारा. तूच माझा यारा, जीवाचा प्यारा, तुझ्या विना माझे नाही कोणी. तूच माझा यारा, जीवाचा प्यारा, तुझ्या विना माझे नाही कोणी. साथ दोघांचीही हवी एकमेका, साथ दोघांचीही हवी एकमेका, जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरी, जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावरी. मैत्रीचा हा ठेवा ठेवूया जपून, मैत्रीचा हा ठेवा ठेवूया जपून, दृष्ट ना लागावी कोणाचीही, दृष्ट ना लागावी कोणाचीही. संकटांचा करू सामना मिळून, संकटांचा करू सामना मिळून, तडा नाही जाणार विश्वासाला, तडा नाही जाणार विश्वासाला. तुला देतो यारा आता हीच हमी, तुला देतो यारा आता हीच हमी, मैत्री राहील आपली निखळ जळावानी, मैत्री राहील आपली निखळ जळावानी. तुझ्या माझ्यासाठी दुनिया ही सारी, तुझ्या माझ्यासाठी दुनिया ही सारी, श्वासात आहे श्वास तोवर टिकवू यारी, श्वासात आहे श्वास तोवर टिकवू यारी. धन्यवाद. जर आपणास माझे हे गीत आवडले असेल तर माझे कवी गणेश महादेव औरंगे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. धन्यवाद.